आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
श्रावणी सोमवार निमित्त भोर राजगड मुळशीचे आमदार संग्राम थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अनंत निर्मल चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा स्वरूपा थोपटे यांच्या माध्यमातून भोर तालुक्यातील किल्ले रायरेश्वर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वरूपा थोपटे यांनी रायरेश्वराच्या मंदिरात अभिषेक केला. त्यानंतर त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच आरोग्य शिबिराचा शुभारंभ करत त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. शिबिरात रायरेश्वरावरील 85 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. प्रसंगी राजेंद्र शेटे, संतोष केळकर, सुनील जेधे, दादा चिकणे, डॉक्टर अक्षय वाघमारे, डॉक्टर श्रेयस निगडे, रावसाहेब चौधरी, संजय वाडकर, धनाजी भोसले, नारायण जंगम, पार्वती जंगम, सखाराम जंगम, जगन्नाथ जंगम, प्रकाश जंगम, प्रवीण जंगम, हेमंत जंगम, दगडू जंगम, गोपाळ जंगम, शिक्षक आत्माराम हांडे यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला भगिनी उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.